विषय मराठी बालभारती, इयत्ता तिसरी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक अकरा स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ गाडगे महाराजांचा जन्म कोठे झाला? उत्तर, गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे झाला. आ डेबूला कसली हौस होती? उत्तर आहे, कोणतेही काम मनापासून करण्याची डेबूला हौस होती. ई डेबूचा जीव का तुटत होता? उत्तर आहे, काबाड कष्ट करणाऱ्या असंख्य लोकांचे दुःख आणि दारिद्र्य पाहून डेबूचा जीव तुटत होता. पुढचा प्रश्न आहे, गाडगे बाबांची देवपूजा कोणती? उत्तर आहे, रंजल्या गांजल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा होती. प्रश्न दुसरा, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ लोकांचे कोणते वागणे डेबूला आवडत नव्हते? उत्तर आहे, लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होत होते, ऋण काढून सण करत होते, रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करत होते, कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. गाडगे महाराजांना हे आवडत नव्हते.
प्रश्न दुसरा आ, गाडगे बाबांनी मनाशी काय ठरवले? उत्तर, चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपले कुणी ऐकत नाही, आपल्या शब्दाला वजन नाही. आई आपल्यालाही राबवते, कष्टते, म्हणून आपण तिचे ऐकतो. महाराजांनी मनाशी ठरवले की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझे ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. ई, गाडगेबाबा कीर्तनातून काय सांगायचे? उत्तर आहे, गाडगेबाबांच्या कीर्तनाला दहा दहा हजार लोक जमू लागले. कीर्तनात ते सांगायचे, कळवळून म्हणायचे, बाबांनो, आपणच आपले भले केले पाहिजे. माझ्या लेकरांनो, अरे देव आपल्यातच आहे, त्याला जागा करा. हा उपदेश करत गावेच्या गावे, शहरेच्या शहरे गाडगेबाबांनी पायाखाली घातली, असे गाडगेबाबा कीर्तनातून सांगायचे. पुढील प्रश्न आहे, गावात वस्तीत जाऊन गाडगेबाबा काय करायचे? उत्तर आहे, ज्या गावात ज्या वस्तीत गाडगेबाबा जात तेथे खराटे, फावडी, घमेली मागवत. मग सर्व गाव स्वच्छ झाडून होई. या गर्दीत कुणी पाया पडायला आला की एक तडाखा देऊन बाबा म्हणत, तुम्ही स्वतः तर काम करत नाही आणि दुसरा करतो तर असे आडवे येऊन पडतात, व्हा बाजूला, बघा हे गाव कसं साजरं गोजरं दिसतं आता. अशा पद्धतीने गाडगेबाबा ज्या गावी जात ते गाव झाडून स्वच्छ करत. प्रश्न तिसरा आहे, खालील वाक्यात कंसातील योग्य वाक्प्रचार वापरा व वाक्य पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कंसात काही वाक्प्रचार दिले आहेत.
ते खाली दिलेल्या वाक्यामध्ये रिकाम्या जागी कोणते येतील ते पहा. अ लोक पाया पडायला येताच गाडगेबाबा गर्दीतून, कोणता वाक्प्रचार येईल? तर पहा, लोक पाया पडायला येताच गाडगेबाबा गर्दीतून पळ काढत, पळ काढणे. आ सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर, या ठिकाणी कोणता वाक्प्रचार येईल? तर पहा, सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर पायाखाली घातला. ई आम्ही जवळ जाताच खार, या ठिकाणी कोणता वाक्प्रचार येईल? तर पहा, आम्ही जवळ जाताच खार पसार झाली, म्हणजेच पसार होणे. पुढील पाहूयात ई माझा ताप लवकर कमी होत नसल्यामुळे आईचा, आता या ठिकाणी कोणता वाक्प्रचार येईल? तर तो पाहूयात, जीव तुटत होता, म्हणजेच जीव तुटणे हा वाक्प्रचार येईल. उ खेळताना मार लागला तरी मुले, खेळताना मार लागला तरी मुले या ठिकाणी कोणता वाक्प्रचार येईल? तर तो पाहूयात, पर्वा न करणे. खेळताना मार लागला तरी मुले पर्वा करत नव्हते. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी रिकाम्या जागी येणारे वाक्प्रचार पाहिले. पुढील प्रश्न पाहूयात. खालील वाक्प्रचारांचे अर्थ लिहा. काही वाक्प्रचार आहेत, त्या वाक्प्रचारांचे अर्थ पाहूयात. एक प्रस पसार होणे, वंदन करणे, मार्ग काढणे, मान्य करणे आणि डोळा असणे या वाक्प्रचारांचे अर्थ पाहूयात. पहा, पसार होणे पळून जाणे, वंदन करणे नमस्कार करणे, मार्ग काढणे रस्ता काढणे, मान्य करणे कबूल करणे आणि पाच आहे डोळा असणे म्हणजेच पाळत असणे. विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.